तर आजचा व्हिडिओ आहेत ना, तर मी भरपूर अशा नवीन कुंड्या आणल्या आहेत आणि आम्हाला 20-20 रुपयालाच मिळाल्या, छोट्याशा आहेत छान. आणि जे आता विंटरचा सीझन चालू आहेत ना, की भरपूर असे नर्सरीमध्ये वेगवेगळे फुलं असतात ना, की आपल्याला ते घ्यावेसेच वाटतात. ते फक्त विंटरच्या सीझन पुरतेच असतात, तरी ते आपल्याला हवे हवेसे वाटतात आणि आपण ते घेतोच. तर मी भरपूर असे वेगवेगळे नवीन झाडं आणलेत, बघू शकता खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि अस्तर पण आहेत, त्याच्यात जिरेनियम आहेत. आणि आता कुंड्यांना मी ड्रेनेजचे होल पाडलेत. साधारणतः एका कुंडीला मी 4 असे होल पाडलेत. आणि आता मला Plant लावायचा विचार चाललाय. तर सगळ्यात आधी मी हे जे ड्रेनेजचे होल आहेत ना, त्याच्यावरती असे जे छोटे छोटे दगडाचे तुकडे आहेत ना, ते ठेवून घेते. म्हणजे काय होतं की जे जे पाणी आहेत ना, ते आपलं व्यवस्थित ड्रेन होतं आणि मातीही जाम होत नाही. त्याच्यामुळे आपल्या जे झाडाची मुळं आहेत ना, ती खराब होत नाही. आणि त्यानंतर आपण माती वगैरे तयार करणार आहोत. तर माती साधारणतः मी 40% माती घेतली गार्डन सॉईल. त्याच्यानंतर कंपोस्ट घेतलंय, थोडंसं शेणखत आहेत आणि निमखली आहेत. सर्वांचं मिश्रण करणार आहे, थोडीशी वाळू आहेत. आणि हे सगळे Plant आज लावणार आहेत. तर तुम्ही आता बघू शकता अस्टरचा पण कलर खूप सुंदर आहे, खूप छान असा कलर आहे. अस्टरचं पण एक 20 रुपयातच मला मिळालं आणि भरपूर अशा कळ्या पण आलेल्या आहेत. यामध्ये खूप कलर होते, पण मला हा कलर आवडला, मग मी हा घेतला. आणि यामध्ये पण खूप वेगवेगळे असे कलर होते, डार्कमध्ये, फेंटमध्ये, हे पण सुंदर. आणि या फुलांचं खासियत असं की संध्याकाळ होत आली की हे असे छान मिटून जातात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत हे परत उमलतात. एक 3-4 दिवस हे फुलं राहतात आणि नंतर असे सुकल्यासारखे होतात. आता मी कालच आणले, तर मी आता याची कटिंग करून टाकेल हे जे आहेत हे फुल. पण याचं जर बी वगैरे पकडायचं असेल ना, किंवा पुढच्या वर्षासाठी जर धरायचं असेल ना, तर हे जे आहेत ना, हे झाडावरती सुकलं ना की याचं नवीन रोप तयार करण्यासाठी उपयोग होतो. हे जर आपण असं मातीमध्ये कोकोपीटमध्ये टाकलं तर पुढच्या वर्षी हिवाळ्यामध्ये छान असे यापासून नवीन रोपे तयार होतात. तर आता आपल्याला याची गरज नाहीये, पण ज्यावेळेस विंटर संपत येईल, या फुलांचा सीझन संपत येईल, त्यावेळेस आपण हे बी पकडण्यासाठी हे फुलं तसेचे तसे ठेवू, म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षासाठी बी तयार होईल. आता फुलं घ्यायचे आहेत, तर हे जे सुकलेले फुलं आहेत ना, हे आपण काढून टाकणार आहोत, जेणेकरून आपले Plant व्यवस्थित राहतील आणि नवीन नवीन कळ्या आणि नवीन नवीन फुलं येत राहतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
तुरटीचे पाणी आपल्या झाडांना टाकण्यावरून सोशल मीडियामध्ये भरपूर उपाय सांगितले जातात. 100च्या प्रमाणात फळ फूल येतील, Plant रॉकेटच्या वेगात वाढेल. पण खरं असं आहे की तुरटी काही खत नाही, पण माती सुधारक किंवा बुरशीनाशक आहेत. चांगल्या पद्धतीने वापरले तर प्लांटला त्याचा फायदा होतो, चुकीच्या पद्धतीने वापरले तर आपले Plant खराब होऊ शकते. चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चांगल्या पद्धतीने वापर कसा करायचा ते बघूया. तुरटीचे पाणी प्लांटला टाकण्याचे फायदे कोणते आहेत? 1. मातीतील pH संतुलित करते, सायट्रिक ॲसिडचे प्रमाण चांगले करते. तुरटी मातीला हलके बनवते, जे प्लांटला खूप आवडते. त्यापैकी कोणते कोणते Plant आहेत तर गुलाब, जास्वंद, ब्ल्यू अपराजिता, लेमन ग्रास आणि बरेच काही भरपूर Plant आहेत. त्याचा फायदा असा होतो की भरपूर फुले येतात, कळ्या झाडांवर लवकर येतात, पाने चमकदार होतात. 2. मातीमधील फंगस व कीटाणू कमी करते. तुरटीमध्ये अँटी फंगस किंवा अँटी बॅक्टेरियाचे गुण आहेत, ज्यामुळे प्लांटसाठी काय फायदा होतो, मुळे सडत नाहीत किंवा खराब होत नाहीत. 2. कीटाणू कमी करतात व आपली माती हलकी आणि साफ ठेवण्याचे काम करते. 3. मुळांमध्ये मजबूती व ओलावा पकडून ठेवण्याचे पण काम करते. यामुळे कोणता फायदा होतो? जास्त फुले व फळं येतात, चांगली ग्रोथ होते. याच कारणामुळे सर्वजण म्हणतात की आमच्या प्लांटला 100 फुलं येत होते आणि 200 फुले यायला लागले. पण खरे कारण असे की Plant स्वस्थ होतात किंवा त्याची ग्रोथ सुधारते, म्हणून भरपूर फुले व फळे यायला सुरुवात होते, चांगली ग्रोथ होते. व तुरटी वापरताना कोणती काळजी घ्यायची? तुरटीला खत समजून जास्त टाकायचे नाही की त्यामुळे Plant जळू शकतात किंवा आपले Plant खराब होऊ शकतात. यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, NPK चे काम करत नाहीत, त्यामुळे याच्याच बरोबर आणखी वेगळे खत पण द्यायचे असते. तुरटीचा वापर कसा करायचा? 1. तुरटीचे पाणी बनवून टाकायचे, म्हणजेच 1 लिटर जर पाणी घेतले त्यामध्ये 2 ग्रॅम तुरटी घ्यायची, म्हणजे एक वाटाण्याचा दाणा राहील एवढ्या प्रमाणात घ्यायची. रात्रभर ते पाणी तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी प्लांटला टाकायचे. प्लांटला टाकताना 20 ते 25 दिवसांचं अंतर ठेवून टाकायचे. त्यानंतर 2, 1 लिटर पाणी 1 ग्रॅम तुरटीमध्ये टाकून झाडांच्या पानांवर स्प्रे किंवा मातीवर हलक्या पद्धतीचा स्प्रे तुम्ही करू शकता. त्यानंतर प्रत्येक प्लांटची वेगवेगळी खासियत असते.
म्हणजेच त्यामुळे कोणत्या प्लांटला आपण कधीही द्यायचे नाही. तुरटी मातीला ॲसिडिक करते, त्यामुळे Plant खराब करू शकतात. ते plant money plant, snake plant, pothos, areca palm, ZZ plant, peace lily, succulent plant आहेत, ॲलोवेरा आहेत. या प्लांटला तुम्ही हे बिलकुल द्यायचे नाही. पण काही प्लांटला फिटकरीसोबत या दोन वस्तू दिल्या तर फुले 2 पट वाढतात. म्हणजेच एक सरसोची खली आणि वर्मी कंपोस्ट हे पण तुम्ही तुरटीच्या पाण्याबरोबर देऊ शकतात. गुळ म्हणजे गुळाचे जे पाणी आहे ते पण तुम्ही महिन्यातून एकदा देऊ शकतात. हे कॉम्बिनेशन मातीला न्यूट्रिशन देते, तसेच ॲसिडिक जे मातीमध्ये असते त्याचा बॅलन्स करते व सूक्ष्म पोषक उपलब्ध करतात, ज्यामुळे कुंडीमध्ये आपल्या फळांच्या किंवा फुलांच्या झाडाला भरपूर प्रमाणात फुलं फळं येतात. आता त्याचा परिणाम तुम्ही माझ्या गुलाबाच्या झाडाला बघू शकतात, भरपूर असे फुले आलेले आहेत. जर तुम्हाला माझा हा तुरटीचा वापर आवडला असेल किंवा तुरटी देण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर आज आपण आपल्या टेरेसमध्ये किंवा आपल्या बाल्कनीमध्ये प्रत्येकजण एक छोटंसं गार्डन तयार करतं. प्रत्येकजण फुलं फळं किंवा वेगवेगळे झाडं लावण्याचा प्रयत्न करत असते. तर काहींचे भरपूर जणांचे असं आहे की आमचे Plant व्यवस्थित होत नाहीत, मुळे खराब होतात किंवा आमचे Plant नर्सरीतून आणल्यानंतर सुकून जातात. तर हे सर्व झाडांसाठी आज आपण वेगवेगळी माती तयार कशी करायची आणि त्याचा रिझल्ट हा 100% कसा येईल यासाठी आपण वेगवेगळ्या झाडांसाठी माती तयार करणार आहोत. तर सर्वात आधी आपण कुठलेही झाडांना कोणतेही झाड आणले त्यासाठी माती कशी तयार करायची तर ते बघणार आहोत. तर 40% माती घ्या किंवा आपली साधी माती पण चालेल. त्यानंतर 30% शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, 20% वाळू घ्या. वाळू घेतल्यामुळे पाणी ड्रेनेज व्यवस्थित होते. 10% कोकोपीट घ्या, किंवा सुकलेली झाडांची पाने पण घेतली तरी चालेल. त्यामुळे आपल्या झाडांना ओलावा राखून ठेवतं. ही माती घेतल्यामुळे त्या मातीपासून कोणते फायदे आपल्या प्लांटसाठी होतील, तर Plant हे चे मुळांना ऑक्सिजन मिळतो. 2, माती हलकी व भुरभुरीत राहते, पाणी साचत नाही, त्यामुळे आपली मुळे जे आहेत प्लांटची ती खराब होत नाहीत. फळं देणारी झाडं म्हणजेच टमाटे, मिरची, वांगे व इतर आपला जो भाजीपाला आहे तो, त्यासाठी कोणती माती घ्यायची, तर 40% गार्डन माती घ्या, 30% शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, 20% वाळू घ्या, 10% नीमखली पावडर घ्या. आणि या मातीपासून कोणते फायदे होतात, तर जे आपल्या झाडाला फुले येतात ते गळून जात नाहीत, एकदम व्यवस्थित येऊन त्याचे फळ तयार होते, त्यावरती रोग कमी पडतो. त्यानंतर तिसरं म्हणाल तर फळ हे जास्त लवकर येत, तर आपल्याला भरपूर असा भाजीपाला म्हणजे मिरच्या, टमाटे व इतर कुठलाही भाजीपाला आपल्या गार्डनमधून आपल्याला भरपूर असा मिळतो. 3 नंबरला फुलं देणारी जी झाडं आहेत त्यासाठी कोणती माती तयार करायची, तर 40% गार्डन माती, 25% शेणखत, वर्मी कंपोस्ट, 20% वाळू, 10% कोकोपीट, 5% बोनविल आणि निमखली पण घेतली तर चालेल. या सर्व मातीपासून आपल्या फुलं देणाऱ्या झाडांना कुठले फायदे होतात, तर भरपूर असे फुले येतात. त्यानंतर आपले जे फुलं आहेत त्यांचा रंग डार्क येतो, असा फेंटमध्ये येत नाही. त्यानंतर 3, Plant लावल्यानंतर लवकर ग्रोथ करते आणि आपल्या झाडाला भरपूर असे फुले येतात व आपल्या गार्डनमधून आपल्याला भरपूर असे फुले पण मिळतात. तर अधूनमधून मी जसं आपल्या जे फुलं आलेले आहे, जे सुकून गेले ते पण तुम्ही काढून टाकू शकता. तर चला पुढचं बघू. आपल्या घरामध्ये आपल्याला इंडोर Plant ठेवण्याची पण फार हौस असते. त्या इंडोर प्लांटसाठी आपण कुठल्या प्रकारची माती तयार करायची, त्या इंडोर प्लांटमध्ये areca plant, GG plant, snake plant असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे Plants येतात. त्यासाठी 30% गार्डन माती घ्या, 30% कोकोपीट घ्या, 20% परलाईट घ्या, 20% शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या. या सर्व मातीपासून कोणत्या प्रकारचे फायदे होतात, तर माती हलकी असते, त्यामुळे तुम्ही याला हँगिंगमध्ये पण लावू शकता. पाणी लवकर ड्रेन होते, मुळे सडत नाहीत किंवा खराब पण होत नाहीत. तर यामुळे आपल्या जे घरातील Plant आहे ते एकदम व्यवस्थित राहतात आणि आपल्या घरामध्ये जे Plant आहेत त्यांना पाणी कमी प्रमाणात द्यायचे असते, त्यामुळे ही माती तयार करायची. तर 4 पुढचं सर्क्युलंट किंवा कॅक्टस, ज्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते त्यासाठी कोणती माती घ्यायची, तर 50% वाळू घ्या, 20% बारीक खडे घ्या, 20% गार्डन माती घ्या, 10% शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या. तर हे का घ्यायचे, तर त्यांना पाणी कमी लागते आणि कमी पाणी आपल्या प्लांटला लागते, त्यामुळे आपण यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त ठेवलं आहे व त्याची माती सुकलेली पाहिजे असते, ज्यामुळे आपले प्लांटचे जे मुळं आहे ते खराब होत नाही. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माती कशी तयार करायची प्रत्येक झाडासाठी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. मनी Plant हे असे एक Plant आहे की जे सर्वांनाच आवडते आणि हे एक इंडोर Plant आहे जे सर्वांच्याच घरामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर सर्वजण याला फार आवडीने लावतात व सर्वांनाच असे वाटते की मनी प्लांटला मोठमोठे पाने यावेत, सुंदर चमकदार दिसावेत. तर आपण आज मनी प्लांटसाठी काही टिप्स बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.